विजयजी चौगुले यांचा वाढदिवस आहे आणि आपण पाहताय संपूर्ण नवी मुंबईमध्ये समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यक्रम आहेत, आरोग्य शिबिरं आहेत. आज एवढा मोठा अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, वेळ पडली तर बायपास, मोफत डायलिसिस, ज्येष्ठ नागरिकांची तपासणी असा भरभक्कम कार्यक्रम या ठिकाणी नवी मुंबईत पा पाहतोय आपण. नवी मुंबईला एक उत्सवाचं स्वरूप त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेलं आहे आणि आजच्या दिवशी पुरता मर्यादित न उठ न राहता तीनशे पासष्ट दिवस ते लोकांसाठी काम करत असतात. त्याचं चित्र या ठिकाणची उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला दिसून येते. माझ्याकडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. एक नातं आहे आणि ते नातं दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे, कमी नाही होणार आहे. नात्यातला जो गोडवा आहे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. आणि मी नातं म्हणणार नाही की जे पालक टीम आहे, जी आपण म्हणतो शिवसेनेची पालक टीम, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची जी जवळची जी काही मंडळी आहेत त्याच्यामध्ये विजय चौगुले यांचं नाव अग्रक्रमाने आहे.
ऐरोली विभाग कार्यालयाअंतर्गत साफसफाई करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना साड्या देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच वाढदिवसाचा केक देखील कापण्यात आला. याचप्रमाणे ऐरोली स्पोर्ट असोसिएशनमध्ये शिवगर्जना व्हेंडर असोसिएशनच्या माध्यमातून विजय चौगुले यांचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. तसेच सायंकाळी विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र येत विजय चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
प्रामाणिकपणे काम करतोय. मी काय बोलतो तर आपलं काम बोलना चाहिए आणि मी प्रामाणिकपणे काम करतोय. जेवढे ईश्वराने मला जेवढी ताकद दिलेली आहे, माझे जेवढे जेवढं अंथरूण आहे तेवढंच फाईव्ह पर्सेंट त्याचा माझा प्रयत्न चाललेला आहे. आणि या नव्या मुंबईमध्ये ज्या गोष्टी विजय चौगुले करू शकतो ते गोष्टी कोणी करू शकत नाही. की आज इंद्रावती हॉस्पिटल असेल, ॲपल हॉस्पिटल असेल, आयुर्वेदिकल्या ज्या काही हॉस्पिटल असेल त्या त्या ठिकाणी काय सुविधा देण्याची. आणि स्वतः उद्या वेळ आली तर चिंचपाड्यामध्ये आम्ही कन्सुलीला तर माझं हॉस्पिटल आहेच आहे, पण उद्या वेळ आल्यानंतर शंभर बेडेड हॉस्पिटल पुढच्या भविष्य काळामध्ये चिंचपाड्यामध्ये उभा करायचा माझा संकल्प आहे. माझ्याकडून नाही झाला तरी महानगरपालिकेचं अर्थसहाय्य घेऊन आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी जो बाळासाहेबांचा आपला मोफत दवाखाना आहे तो करण्याचा माझा प्रयत्न असेल.